एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष आज काम करत असताना शिवसेना पक्षाच्या मंत्रीच्या दृष्टीने जे काही पावलं उचलली आवश्यक आहे ती पावलं उचलली जात आहेत विशेष म्हणजे वंदने बाळासाहेब असताना शिवसेना पक्षामध्ये पक्षांतर्गत निवडणुका व्हायच्या त्या मध्यांतरीच्या कालावधीमध्ये उद्योजींनी बंद केल्या होत्या आणि फक्त बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून ते पदावरती बसले होते किंवा तो स्वतःला बसवून घेत होतं परंतु तशी प्रक्रिया न ठेवता शिवसेना अंतर्गत पक्षांची जे काही निवडणुका आहेत त्या पुन्हा सुद्धा निंद मांडणी एकनाथ साहेबांनी घेतला आणि शिवसैनिकांच्या शिवसैनिकांच्या मतांवरनं आपण तिथे मुख्यालय म्हणजे जे आपण तिथे बसायचं किंवा त्या पक्षावरती आपण राहायचं त्या मतावरती आपण राहायचं हा निंद मांडणी एकनाथ साहेबांनी घेतला मला वाटतं कुठल्याही पक्षाची संघटना ही शेवटी लोकशाहीला आढळून असली पाहिजे आणि म्हणून वाटतं अतिशय महत्वाचा निर्णय शिंदेसाहेबांनी घेते त्या अनुषंगाने आजची ही बैठक झालेली आहे की कुठली घराणेशाही नाही कुठली मक्तेदारी नाही जो शिवसैनिकांच्या मनामध्ये प्रमुख असेल तोच ताबदावरती बसेल